माणिकराव कोकाटेंचं करायचं काय? माणिकराव कोकाटेंचं करायचं काय? या युती सरकारचं करायचं काय? या युती सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? आज आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करून आंदोलन करतो आहे. माणिकराव कोकाटे हे स या विधान भवनामध्ये शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना रमी सारखा पत्त्यांचा खेळ खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. माणिकराव कोकाटेंनी हमेशा शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. शेतकरी लग्नांमध्ये पैसे उधळतात असेही त्यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे. एवढंच नव्हे, कृषीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अरेरावी केलेली आहे. त्यांनी अतिशय एक रुपयाची विमा योजना बंद केलेली आहे. एक प्रकारे माणिकराव कोकाटे या महाराष्ट्राला कलंक आहे. अतिशय चुकीचा कृषी मंत्री आहे. अशा कृषी मंत्र्यांनी तात्काळीने राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने करतोय. भविष्यामध्ये माणिकराव कोकाटे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्या त्यांचा पत्त्यांचा या ठिकाणी हार घालून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
भाऊ, ते छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते दिले त्यांना तटकरे साहेबांना, तर त्यांना मारहाण करण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून.
आज या ठिकाणी सांगायचं की युती सरकारचे सर्व आमदार पदाधिकारी या महाराष्ट्रामध्ये दादागिरी काम करतायत. आपण पाहिलं की किचनमध्ये, कॅन्टीनमध्ये आमदार मारामारी करतोय. पडळकर या ठिकाणी कार्यकर्त्यांना गुंडांना घेऊन विधानसभेत मारामारी करतोय. सूरज चव्हाण सारखा कार्यकर्ता हा छावाच्या शेतकऱ्यांच्या मुलांना मारामारी करतोय. यावरून लक्षात येतं की महाराष्ट्र सरकार हे पूर्ण जनतेवर दादागिरी करतंय, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.